आज आपण उन्हाळा विशेष मस्त थंडगार कलिंगडाचा ज्यूस बनवणार आहोत. हा ज्यूस बनवण्यासाठी आपण कुठलाही रंग किंवा इसेन्सचा वापर नाही करणार. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपण हे कलिंगडाचं सरबत तयार करणार आहोत. तर त्यासाठी सर्वात अगोदर मी इथे 1 चमचा सब्जाचं बी घेतले. हे सब्जाचं बी तुम्हाला कुठल्याही किराणा शॉपमध्ये किंवा ज्या ठिकाणी मसाले मिळतात त्या ठिकाणी सहज मिळून जाईल. आता यामध्ये आपण पाणी घालून 5 मिनटं हे असंच भिजू देणार आहोत. रात्रभर भिजवण्याची काही एक आवश्यकता नाही. यामुळे शरीरामध्ये कितीही उष्णता असली तर ती पूर्णतः कमी होते आणि वजन कमी करण्यासाठीही सब्जाचं बी फायदेशीर आहे. त्याचबरोबर जर पित्ताचा त्रास होत असेल तर सब्जाच्या सेवनाने पित्ताचा त्रास भरपूर प्रमाणात कमी होतो. तर इथे मी कलिंगड कापून घेतले, त्यातल्या शक्य होतील तितक्या बिया आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपण कलिंगड मिक्सरला बारीक करणार आहोत. आपल्याला कलिंगडाचा ज्यूस बनवायचा आहे. इथे मी शक्य होतील तितक्या यातल्या बिया काढून घेतल्या आहेत. आता यानंतर यात इथे मी 1 चमचा सेंधव मीठ घालतीये. याऐवजी काळ्या मिठाचा किंवा आपलं रोजचं घरातलं वापरातलं मीठ असतं ते वापरलं तरी चालेल, पण ते मीठ थोडंसं कमी घालावं. यानंतर काही पुदिन्याची पानं घालतीये. त्याचबरोबर अर्धा लिंबाचा रस आपण यामध्ये घालणार आहोत. जर कलिंगड कमी गोड असेल तर मग इथे 1-2 चमचा साखर घातली तरी चालेल. त्याचबरोबर यात थोडासा बर्फ घालणार आहोत. बर्फ घातल्याने ज्यूसला काळा रंग येत नाही. हे बघा, आपला ज्यूस तयार झाला आहे. जर चाळणीने चाळायचा असेल तर तुम्ही हा ज्यूस चाळणीने चाळू शकता, पण इथे मी भरपूर प्रमाणात कलिंगडातले बी काढून घेतले होतं, त्यामुळे मी हा ज्यूस चाळणार नाहीये. त्याचबरोबर सब्जाचं बी पण व्यवस्थित भिजलंय आणि इथे मी कलिंगडाचे काही बारीक बारीक काप करून घेतलेत. हे ऑप्शनल आहे, नाही केले तरी चालेल, ज्यूस तुम्ही तसाही पिऊ शकता. आता सर्वात अगोदर आपण ग्लासमध्ये बर्फ घालणार आहोत. बर्फ घातल्याने ज्यूस छान थंडगार तयार होईल. आता यानंतर आपण जे सब्जाचं बी भिजवून ठेवलं होतं ते यामध्ये 2-2 चमचे घालणार आहोत. जर सब्जाचं बी अवेलेबल नसेल तर मग त्याऐवजी थोडीशी मिरे पावडर, त्याचबरोबर 1-2 चमचा साखर घालावी. असं केल्यानेही हा ज्यूस छान तयार होतो. आता या ज्यूस टाकणार आहोत. हे बघा, ज्यूस दिसायलाच किती छान दिसतोय, तसाच हा ज्यूस चवीला पण खूपच छान लागतो. यानंतर यावर आपण जे कलिंगडाचे काप कापून ठेवले होते ते टाकणार आहोत. हे काप ऑप्शनल आहे, जर प्लेन ज्यूस आवडत असेल तर हे काप नाही टाकले तरी चालेल.
यानंतर मी यावर डेकोरेशनसाठी पुदिन्याचे पान आणि लिंबाचा काप ठेवते. ज्यूसमध्ये दूध आवडत असेल तर मग जर 2 ग्लास ज्यूस असेल तर त्यात 1 कप थंड केलेलं दूध घालून ज्यूस व्यवस्थित मिक्स करावा. त्यानंतर तो ग्लासमध्ये ओतावा. असा दूध घालून बनवलेला कलिंगडाचा ज्यूस पण खूप छान लागतो. तर मग इथे आपला बिना दुधावाला अगदी साधा सोपा कलिंगडाचा ज्यूस तयार झाला आहे. या उन्हाळ्यामध्ये या प्रकारे थंडगार कलिंगडाचा ज्यूस एकदा नक्कीच बनवा. तर मग तुम्हाला ही कलिंगड ज्यूसवाली रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि प्लीज चॅनेलला सबस्क्राईब करा.